राज्यात पुन्हा पावसाला पोषक हवामान होत आहे. ढगाळ हवामानामुळे तापमानातही घट झालेली दिसते. विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील काही भागात पुढील दोन ते पाच दिवस पावसाचा अंदाज देण्यात आलाय. मराठवाड्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी दोन दिवस उष्ण आणि दमट हवामानाचा अंदाज आहे. तर लातूर, धाराशिव, नांदेड जिल्ह्यात पुढील पाच दिवस काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या सरी पडतील असा अंदाज आहे. तसंच छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली जिल्ह्यातही दोन दिवसानंतर पावसाला पोषक हवामान राहण्याची शक्यता आहे. विदर्भातही काही भागात पावसाला पोषक हवामान आहे. अकोला, अमरावती, बुलढाणा जिल्ह्यात शनिवारी आणि रविवारी काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. तर यवतमाळ, वाशिम आणि वर्धा जिल्ह्यात शुक्रवार ते शनिवार असे तीन दिवस पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. तसेच नागपूर, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. मध्य महाराष्ट्र आणि कोकणातील सर्व जिल्ह्यांमध्ये दोन दिवस उन्हाचा चटका कायम राहण्याचा अंदाज आहे. तर शनिवारी आणि रविवारी कोकण तसंच मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज देण्यात आला आहे.